नमस्कार मित्रांनो, Explore With Jaigurudev तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नागेश्वर महादेवला. नागेश्वर महादेवला जर तुम्हाला यायचं असेल, जर तुम्ही द्वारकेला आलात तर द्वारकेपासून एकदम जवळ आहे. हे बघा, आता मागे दिसतंय हे मंदिराचा आपल्याला कळस दिसतोय, हे प्रवेशद्वार आहे आणि इथे महादेवाचा इथे स्टॅच्यू त्यांनी उभा केलेला आहे. आता आज जाऊया आपण.
Nageshwar Jyotirlinga हे द्वारका शहर आणि बेट द्वारकेच्या वाटेवर गुजरातमधील सौराष्ट्राच्या किनारपट्टीवर वसलेले आहे. जर तुम्ही नागेश्वर महादेवाला दर्शनासाठी रेल्वे मार्गाने आलात तर सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन द्वारका आहे. तेथून तुम्ही सतरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मंदिरात पोहोचू शकता.
हे महादेवाचं मंदिर आहे समोर. शनिवार असल्याने भरपूर गर्दी आहे. मंडळी, आपण लाईनमध्ये आहोत आणि हर हर महादेवचा गजर होतोय मस्त.
या नागेश्वर ज्योतिर्लिंगाला दारुकवन असेही म्हटले जाते, जे भारतातील एक प्राचीन महाकाव्याचे नाव आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान शिव हे नागांचे देवता म्हणून ओळखले जातात. नागेश्वराचा पूर्ण अर्थ नागांचा स्वामी असा आहे. नागेश्वर हे शिवांचे दुसरे नाव आहे.
अजून सुद्धा आपण लाईनमध्येच आहोत. अजून सुद्धा भरपूर लाईन आहे. इकडनं आपल्याला फिरून परत त्या ह्याच्या खालनं आपल्याला जायचं आहे. पण एक चांगलं आहे की लाईन फास्ट सरकत आहे, त्याच्यामुळे पटपट दर्शन होऊ शकेल. हा इथपर्यंत आपण आलो आहे मंदिरापर्यंत आणि इथे लेडीज आणि जेंट्स दोन वेगवेगळ्या लाईन केलेल्या आहेत. इकडनं लेडीज आल्या आहेत, इकडनं जेंट्स आलेले आहेत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण आता हॉलमध्ये आलो आहोत. या
नागेश्वर ज्योतिर्लिंगाला तुम्हाला दर्शनाला यायचे झाल्यास मंदिर सकाळी सहा वाजता दर्शनासाठी उघडले जाते आणि साडेबारा वाजेपर्यंत भाविकांना येथे दर्शन घेता येते. साडेबारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मंदिर बंद असते. यानंतर संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ पर्यंत मंदिर दर्शकांसाठी खुले असते.
इथे पोचल्यानंतर आपल्याला समोरनं दर्शन होईल. ते टी व्हीमध्ये आपल्याला दिसते बघा, असं मंदिर आहे आणि इथे समोर नंदी आपल्याला दिसतोय. सुंदर दर्शन झालं आहे. आणि जर तुम्हाला इथे प्रसाद घ्यायचा असेल तर इथे प्रसादाचं काउंटर आहे. आणि आता आपण बाहेर जाऊया. वाव, त्या बाजूला एक मंदिर आहे, दर्शन घेऊया आपण. तर शनिदेवाचं मंदिर आहे आणि सुंदर असा महादेव आपल्या समोर दिसतोय. आपण पुढच्या साईडने बघूया त्याला. खूप सुंदर आहे स्टॅच्यू, एकदम मस्त.
नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या आवारात भगवान शंकराची ध्यानस्थ अवस्थेत अतिशय सुंदर आणि विशाल मूर्ती आहे. त्यामुळे मंदिर तीन किलोमीटर अंतरावरून दिसते व ही मूर्ती एकशे पंचवीस फूट उंच आणि पंचवीस फूट रुंद अशी आहे.
मित्रांनो, आपल्याला माणसांच्या साईजवरनं आपल्याला कळू शकतं किती उंच हा स्टॅच्यू आहे. म्हणजे सुंदर असं दर्शन झालंय. आता आपण इकडे द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि बघूया एरियल व्ह्यूने आपल्याला काय दृश्य दिसतं. चला, तर मंडळी, सुंदर अशी आपल्याला ड्रोन शॉट मिळाले आहेत आणि आता आपण हा व्हिडिओ इथे थांबवत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एकमेकांना बाय बाय.